स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी मुंगसे येथे आयोजित पूल कॅम्पस ड्राईव्हद्वारे संस्थेच्या 50 विद्यार्थ्यांची देशभरातील नामांकित मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये निवड झाली आहे. या कॅम्पस ड्राईव्हचे आयोजन संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, अध्यक्षा संगीता सूर्यवंशी, विश्वस्त सुजित सूर्यवंशी व रुचिता सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक MB Nikam आणि प्रशिक्षण व प्लेसमेंट विभागाचे प्रमुख प्राध्यापक जाहिद अनवर यांनी विशेष भूमिका पार पाडली. या पूल कॅम्पस ड्राईव्हमध्ये विविध औद्योगिक क्षेत्रातील नामवंत कंपन्यांचा सहभाग होता. या कॅम्पससाठी एकूण 550 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केला होता. त्यापैकी 430 विद्यार्थी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित होते. यामध्ये बी फार्म आणि डी फार्म अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचा समावेश होता. या मुलाखतीतून बी फार्मचे 35 व डी फार्मचे 15 असे एकूण 50 विद्यार्थी निवडले गेले. यासोबतच संस्थेच्या ML पगार औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील 18 विद्यार्थ्यांची निवड विविध कंपन्यांमध्ये करण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व प्रमुख पाहुण्यांचे व सहभागी कंपन्यांचे प्राचार्य प्राध्यापक MB Nikam यांनी आभार मानले. यावेळी महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.